पुसद कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचार्‍यांचे बेमुदत कामबंद साखळी उपोषण. बाजार समिती आणि सहकार विभागाच्या हलगर्जीपणामुळे पुसद येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतचा पगार, कर्मचारी सामूहिक विमा, ग्रॅच्युइटी भरणा करणे, कर्मचाऱ्यांवर दाखल केलेल्या पिटिशन वापस घेणे अशा मागण्यांसाठी साखळी उपोषण सुरू आहे.
या मागण्या पूर्ण करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ अद्यापही अपयशी ठरले असून संचालक शिष्टमंडळाने उपोषणस्थळी भेट दिली असता आपल्या मागण्या पूर्ण करा या संदर्भात व्यथा मांडताना उपोषणकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते.
शासनाचे जे वेळोवेळी लागलेले भत्ते आणि स्वर्गीय संजय हामंद याच्या याच्या ज्या याच्या मूर्तीच्या नंतर त्याच्या पत्नीला भेटणाऱ्या जे जे जेवढे बेनिफिट सर्व भत जे पूर्ण पैसा ते या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे साहेब.
आज सहावा दिवस आहे, संचालक मंडळातर्फे आपली काय दखल घेण्यात आली, या संदर्भात आपण काय सांगाल?
संचालक मंडळानं आम्हाला याच्या पहिले बी येऊन भेट दिली होती, पण त्याच्या आणि आमच्या मुद्द्यामध्ये काही तफावत राहिल्यामुळे ते आमचा काही प्रकार संप मिटला नाही साहेब. आज पुन्हा आज सत्तावीस तारखेला आत्ता येऊन ते भेट देऊन आमच्यासोबत चर्चा करून आता जे काय निष्कर्ष निघेल ते स- समोर कळेल साहेब.
Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.